तर नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे आरीवर्कच्या मटेरियलविषयी माहिती. तर हे बघू शकता तुम्ही, सगळं मटेरियल मी जे आहे ते इथं ठेवून घेतलेलं आहे की आपल्याला बेसिक आरीवर्कमध्ये कोणतं कोणतं मटेरियल यूज होतं आणि काय काय लागतं. तर ह्या एवढ्या सामानापासून तुम्ही सगळं बनवू शकता. म्हणजे 3D 5D कोणतंही वर्क असेल तर ते तुम्हाला बेस तुमचा जो पक्का करायचा असतो तर तो फक्त एवढ्याच सामानापासून करायचा असतो. जास्त सामान आरीवर्कमध्ये लागत नाही आणि जास्त खर्च पण होत नाही. आता हे मी मोठाले बॉक्स ठेवले तर हे माझं वर्कचं सामान आहे जे की मी जास्त जास्त घेऊन येते, पण तुम्हाला शिकण्यासाठी थोडं थोडं एकदम छोट्या छोट्या पुढे आणल्या तरी पण काम होऊन जातं. म्हणजे आपल्या 20-20 10-10 रुपयाच्या एकदम कमी क्वांटिटीमध्ये आणल्या तरी पण भरपूर होऊन जातात. तर आज मी तुम्हाला याच्याविषयी सगळी माहिती सांगणार आहे की हे कोणत्या ब्रँडचं यूज करायचं किंवा ह्याची किंमत किती आहे. तुमच्या मनामध्ये असेल की वर्कचा क्लास तर करायचा आहे पण सामानाची किंमत काय आहे किंवा म्हणजे असं खूप सगळ्या गोष्टी असतात की ज्या आपल्या मनात प्रश्न पडलेले असतात. सामान मटेरियल कुठून घ्यायचं किंवा काय, परत मटेरियलची की प्राईस काय असेल हे काहीही माहीत नसतं. तर त्यामुळं माणूस खूप कन्फ्युजन होतं. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप यूजफुल ठरणार आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग मी सुरुवात करते. तर मी इथून हा थ्रेड जो आहे तर त्याच्यापासून मी सुरू करते. तर इथं बघू शकता तुम्ही, हा इथून सुरू केली मी ह्या थ्रेडपासून. तर असं आपण अशा राऊंडनी इथपर्यंत येणार आहोत. तर ही जी आपली आहे तर ही कैची, तर ही कैची आपल्याला 20 रुपयामध्ये कोणत्याही दुकानामध्ये भेटून जाईल. अशी कोणतीही छोटी कैची घेतली तरी पण तुमचं काम होऊन जाईल. 20-30 रुपयामध्ये ही एक कैची भेटून जाते. तर त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हा जो थ्रेड आहे जे आपण मनी वगैरे सगळं वर्क करणार आहोत तर ते आपण ह्या मशीनच्या थ्रेडनी करत असतो. दुसरा कोणताही थ्रेड यूज होत नाही, हा मशीनचाच थ्रेड यूज होतो. पूर्ण तुम्ही मनी वगैरे काय स्टिच करणार असाल ना तर त्याला सगळ्याला हा मशीनचाच थ्रेड यूज होतो. तर हा तुम्ही कोणत्याही कलरचा घेऊ शकता, तसं काहीही नाही आहे. तुमच्याकडे जो कलर अवेलेबल असेल त्याचा घ्या, अर्धा असेल तर अर्धा घ्या, फोडलेला घ्या, कसा पण घ्या, फक्त आपल्याला मशीनचा थ्रेड हवा आहे. तर तो रेग्युलर कोणाच्या पण घरात असतो. तर हा जो आहे तर हा बघू शकता तुम्ही, हा सिल्कचा थ्रेड आहे, हा सिल्क थ्रेड आहे. तर हा पण तुम्हाला कोणत्याही म्हणजे असं याचं टेलरिंगचं वगैरे सामान भेटतं तर त्या कोणत्याही दुकानात तुम्हाला हा सिल्कचा थ्रेड भेटून जाईल. हा जो आहे तो आपला सिल्कचा थ्रेड आहे. तर याची किंमत 20 रुपये.
हा जो थ्रेड आहे तो जरी जरी कारी थ्रेड असं काहीतरीच म्हणतो त्याला, जरी थ्रेड, माझ्या आता नाव लक्षात नाही आहे. तर तो फक्त आता काय झालं, आठवण झाली, तो तिथं गेला की दिसला की तो बोलायचं गोल्डन कलरचा थ्रेड द्या वर्कचा, तर ते देऊन टाकतात. तुम्हाला जरी नाव नसेल माहिती तर मला आता नाव नाही आहे माहिती, म्हणजे जरीचाच थ्रेड म्हणतात असं काहीतरी आहे, तर सॉरी, पण हा थ्रेड तुम्ही बघू शकता. तुम्ही तिथं दुकानदाराला फक्त जाऊन म्हणले ना गोल्डन कलरचा आरीवर्कचा थ्रेड द्या, तरी पण ते हे देऊन टाकतील. तर हा दयालजीचा आहे, तुम्ही कोणता पण घेऊ शकता. हे बघू शकता इथं फक्त हा थ्रेड जो आहे ना तो असा हाताने तुटला पाहिजे, जेणेकरून आपण काही काही थ्रेड आहे ना यातले तुटत नाही आहेत, तर त्यामुळं हा थ्रेड हाताने तुटला पाहिजे, जेणेकरून काय होतं आपलं वर्क असं ओढल्यासारखं होत नाही. तर हा पण थ्रेडची किंमत याच्यापेक्षा थोडंसं छोटं येतं, तर I think हा 30 रुपयाचा असेल, पण याच्यापेक्षा थोडंसं नॉर्मलीमध्ये असं ह्या टाईपमध्ये येतो, म्हणजे त्याला पॅकिंग वगैरे अशीच असते, फक्त थोडा छोटा असतो, तर तो 20 रुपयाला येऊन जातो. तर हा पण थ्रेड 20 रुपयाला आहे. तर त्यानंतर हा जो आहे तो फॅब्रिक ग्लू आहे. मग इथं बघू शकता तुम्ही, नाव पण आहे फॅब्रिक ग्लू. तर ही बॉटल पण तुम्हाला इझिली कोणत्याही शॉपमध्ये अवेलेबल होऊन जाईल. तर हिची किंमत पण दाखवते मी तुम्हाला. याची किंमत इथं बघू शकता, I think 17 रुपये किंमत आहे, म्हणजे 57 पण आहे आणि 17 पण आहे. तर ही आपल्याला 17 ते 20 रुपयामध्ये ही छोटी बॉटल जी आहे ती भेटून जाते. आणि एवढीच आपल्याला म्हणजे भरपूर होते आपला क्लास पूर्ण होऊस तर, आपल्याला काही एवढं पण चिटकवायचं नसतं. तर त्यानंतर हे पाईप्स येतं, तर हे पण तुम्हाला 10-20 रुपयाच्या पुडीमध्ये, हे माझ्याकडे जास्त आहेत थोडेसे, पण तुम्ही 10-20 रुपयाच्या पुडीमध्ये थोडे येतात आपले, तर तेवढे आपल्याला भरपूर होऊन जातात. शिकायला आपल्याला 1-2 लाईन जरी आल्या तरी पण भरपूर होतं, कारण की आपल्याला शुगर बीटची लाईन टाकता आली तर सगळ्या लाईन्स जमतात नाही का. कोणताही प्रकार तुमच्याकडे दिला तरी पण तुम्ही तो करू शकता. तर त्यामुळे मेन जे आपले मनी असतात ते टाकता आले ना आपल्याला तरी पण भरपूर आहे. मग हे आपल्याला कुठलंही टाकता येतं. तर हे 20 रुपयाचं घेऊन यायचं थोडंफार नाही का, नसेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही. ते प्रॅक्टिसने तुम्ही जर मनी वगैरे जास्त टाकत असाल, म्हणजे एकदा प्रॅक्टिस झाली ना कोणता पण प्रकार आपल्याला टाकता येतो. पण हे असे याचे बीट म्हणजे असे लांब लांब आहेत पहा, तर हे तुम्हाला मी जवळून दाखवतीये. तर हे वाले असे वाले पाईप्स येतं, तर हे पण तुम्हाला 20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये भेटून जातील. तर त्यानंतर हे जे आहेत ते हे शुगर बीट्स येतात, तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे पण तुम्हाला कोणत्याही याच्यामध्ये गेले तुम्ही तरी पण तुम्हाला ते 20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये हे पण भेटून जातील. आता माझ्याकडे म्हणजे पॅकिंग नव्हत्या छोट्या छोट्या, आणि इतकं सगळं करत बसायला पण माझ्याकडे वेळ नव्हता की छोट्या कशामध्ये तरी काढा किंवा पॅकिंग करा मग तुम्हाला दाखवा. त्यासाठी मी माझ्याकडे जसे बॉक्स आहेत तसेच मी इथे ठेवून घेतलेले आहेत. तर त्यानंतर हा एक मणी आहे, तर हा कट मणी आहे.
गोल्डन कलरचा आहे हा कटमणी. तर हा मी तुम्हाला दाखवते. तर हा पण तुम्हाला इझिलीमध्ये 20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये कोणत्याही दुकानामध्ये अवेलेबल होऊन जाईल. तर हे बघू शकता तुम्ही, गोल्डन कलरचा हा कटमणी आहे. तर हा पण तुम्हाला 20 रुपयाच्या पुडीमध्ये आपल्याला जेवढं शिकायला लागतं ना तेवढं बेसिक मटेरियल याच्यामध्ये भरपूर ब्लाऊज होतात, तर त्यामुळे तुम्हाला 20 रुपयाच्या पुडीमध्ये हे पण भेटून जाईल. तर त्यानंतर हे आहेत गहू बीट्स. तर याची अशी लाईन होती, हे असे लाईनमध्ये येतात धाग्यामध्ये, ही अशी लाईन येते याची. तर हे जवळून दाखवते मी तुम्हाला, हे असे आहेत गहू बीट्स. ज्या म्हणजे ज्या त्या एरियानुसार याची नाव पण चेंज होत असतील मला असं वाटतं, पण आमच्या इकडं तर याला गहू बीट्सच म्हणतात. तर हे बघू शकता तुम्ही, हे पण भरपूर डिझाईनमध्ये यूज होतात, त्यामुळे हे तुम्ही घेऊन येऊ शकता. तर ही लाईन मला महाग पडली होती, ही लाईन आहे मी 90 रुपयाला काहीतरी घेतलं होतं, पण याच्यामध्ये भरपूर येतात, त्यामुळे तुम्हाला म्हणजे होतात तुमचे ब्लाऊज नाही का, म्हणजे ब्लाऊजला पण यूज होतात. नंतर तुम्ही हे सामान कवर पण ठेवलं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तरी पण खराब होत नाही. तर त्यामुळं हे तुमचे बजेट जर असेल तर तुम्ही माळ घेऊन या, किंवा नाही आणली तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तर त्यानंतर आहेत हे व्हाईट कलरचे मणी इथं. तर हे मोठे मणी इथं, हे I think 4 mm वगैरे असतील, आता काही एवढं माझ्या लक्षात नाही, कारण की ते आता मला सवय झाली, त्यामुळे मी इतकं पण विचारत बसत नाही की हे कोण किती mm आहेत वगैरे असं, कारण की एवढी काय आपल्याला गरज नसते. आपल्याला एकदा मटेरियल पाहिलं की कळतं नाही का की कोणतं आपल्याला हवं आहे, तर त्यानुसार मी घेऊन येत असते. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे मटेरियल म्हणजे हे मणी पण आपल्याला टाकता आले पाहिजे, हे पण भरपूर डिझाईनमध्ये यूज होतात, तर त्यासाठी हे मणी पण घेऊन या. तर ही पण 35 ते 40 रुपयाला I think आमच्या तिकडं हा असा एवढा याचा बंच भेटतो. तर हा असा बंच आहे, तर हा आमच्या तिकडं 35 ते 40 रुपयाला भेटतो. तर तुम्ही हा गोल्डन कलरचा पण त्यामधलाच आहे, हा गोल्डन कलरचा असा लांब आलेला आहे आणि याच्यामधले मी काही मनी यूज केले, तर पण तुम्हाला दाखवायसाठी मी फक्त इथं घेतलेला आहे. तर तुम्ही याच्यामधल्या कोणता पण बीट्स कोणता पण एक घेऊ शकता, असं नाही की व्हाईट घ्या किंवा गोल्डन घ्या. तुम्ही गोल्डन जरी घेतला तरी पण चालेल, फक्त आपल्याला बीट्सची प्रॅक्टिस करायची असती म्हणून हे बीट्स लागतात, तर त्यासाठी तर तुम्ही दोन्हीपैकी कोणता पण घ्या. त्यानंतर ही जरदोजी, तर जरदोजीचं हे पॅकिंग मला 40 रुपयाला पडलेलं आहे एक पॅकेट. तर एवढी एक पॅकिंग असेल तरी पण तुमचा क्लास पूर्ण होतो, जेवढ्या आपल्याला जरदोजीच्या जेवढ्या टाईप शिकायच्यात त्यामध्ये. तर ही अशी जरदोजीचं काम थोडंसं म्हणजे नवीन शिकणाऱ्यांना जरा थोडं हार्ड वाटतं. तरी बघू शकता तुम्ही ही जरदोजी मला पॅकिंग 40 रुपयाला पडलेली आहे. आपल्याला फक्त टाकता येण्याशी मतलब आहे. ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज करायचं असेल त्यावेळेस आपण अजून सामान घेऊन येऊ शकतो. आणि त्यानंतर ह्या ज्या आहेत त्या आपल्या निडल्स आहेत. तर ह्या निडल्स बघू शकता तुम्ही. तर ही वाली निडल्स 14.5 mm अशा आहे वाटतं. इथं आहे ना याला मी धागा गुंडाळलेला आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस असं वर्क करतो ना तर त्यावेळेस आहे ना हे असं स्टील असतं ना तर ते आपल्या हातातून असं सटकतं, तर ते सटकू नाही याच्यासाठी इथं आहे ना फॅब्रिक ग्लू लावायचा आणि त्यानंतर आपला जो मशीनचा थ्रेड आहे ना तर तो असा गुंडाळून घ्यायचा, जेणेकरून मग आपल्या हातातून ही सुई सटकत नाही. तर त्यासाठी पण त्यामुळे ते झाकून गेले. पण ही 14.5 mmची सुई आहे जी की आपण तर ह्या मी खाली ठेवून घेते अगोदर. तर ही सुई आपण याच्यासाठी यूज करतो. हा वाला जरी थ्रेड आहे ना याच्यासाठी आपण ही वाली सुई यूज करतो. तर किंवा मग नवीन फर्स्ट स्टार्टिंगला आपण शिकतोय त्यावेळेस आपण ह्या धाग्याने आपण साखळी टाका शिकणार आहोत. तर हा मशांचा थ्रेड आहे, तुम्ही कोणत्याही कलरचा घेऊ शकता. तर त्यासाठी पण ही सुई यूजफुल ठरणार आहे. तर ही झाली पहिली सुई जी की आपण जरी थ्रेड जरीच्या थ्रेडसाठी यूज करतो. त्यानंतर ही दुसरी सुई. तर ही जी सुई आहे ती 13 0.55 mmची सुई आहे. तर तुम्हाला आता इथं दिसती का नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये. तर ही वाली सुई आहे. तर हिला पण मी असं हे करून घेतले, पण नंबर तुम्हाला सांगायसाठी मी इथं थोडंसं कट केलं होतं आणि थोडं थोडं साईडला केलं आहे. आणि इथं पण आपण सेम त्याच पद्धतीने ग्लू लावून धागा गुंडाळून घेतला आहे, जेणेकरून आपण ही सुई आपल्या हातात अशी प्रॉपरली फिरली पाहिजे, त्यासाठी म्हणजे सटकली नाही पाहिजे, कारण की हे मऊ असतं ना मग सटकतं. तर त्यासाठी तर ह्या सुईनं आपण हा जो सिल्कचा थ्रेड आहे तर तो आपण वरती म्हणजे हे वर्क करतो आपण ह्या सुईनं, कारण की हिचं जे टोक आहे ना तर याच्यातून बरोबर दोन थ्रेड वरती येतात. तुम्ही ह्या सुईनं हे वालं वर्क केलं तरी पण चालेल, असं काही नाही की ह्या दोन सुया तुम्ही घेऊन या. तर फक्त ही तुम्ही 13.55 mm सुई आहे ही एक सुई आणली तरी पण जमून जाईल, असं काही नाही की दोन घेऊन या. ही एकटी आणली तरी पण तुम्ही सगळं वर्क करू शकता. तर ही बघू आणि हा जो थ्रेड आहे तो आपल्याला डबल वरती घ्यावा लागतो, तर त्यासाठी ही सुई लागते 13.13 0 13.55 mm हा सुईचा नंबर आहे. तुम्ही कुठेही गेले तरी पण हा सुईचा नंबर सांगा, 13 0.55 mm. तर ही पण सुई झालेली आहे आपली दाखवून. तर ह्या दोन सुया आहेत, ह्या आपण शुगर बीट्स आणि जरदोजी टाकण्यासाठी यूज करतो. कोणतीही सुई तुम्ही शुगर बीट्स आणि जरदोजी टाकण्यासाठी यूज करू शकता. फक्त ही जी लाकडी सुई आहे ही कधी कधी काय होतं, ही अशी पुढं निघून येते, तर त्यासाठी काही जण ही सुई यूज करतात. तर ह्या दोन्ही पण सुया मणी टाकण्यासाठी येतात. ह्याच्यामध्ये मणी खूप जास्त भरतात, त्यामुळं मग ह्या सुयांनी मणी टाकायला उरकतात. ह्या सुयांमध्ये मणी बसत नाहीत, त्यामुळं मग ह्या सुयांनी मणी टाकले जातात. आणि कोणती पण यूज करा, कोणती पण जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती सुई घ्या. फक्त इथं समोर सुई टोकाला गंजलेली वगैरे नको आहे, एकदम आपल्याला क्लीन सुई हवी इथं जी जशी दिसते तुम्हाला तशी. तर ह्या दोन्ही सुयांपैकी तुम्ही कोणतीही सुई घेऊ शकता. तर यांची दुकानात किंमत 20-20 रुपये आहे आणि ह्या सुयांची किंमत तुम्हाला 30 ते 40 रुपयापर्यंत भेटून जाईल. 40 रुपयापर्यंतच किंमत आहे या दोन सुयांची आणि या दोन्हींची 20-20 रुपये. तर हे चला आपलं इथपर्यंत पूर्ण, आणि ही कातर तर मी मावशी दाखवली, हे गोल राऊंड दाखवून झाला आहे आपला. आणि तर हे बघू शकता तुम्ही, हे जे स्टोन येतं हे पण तुम्हाला 10-10 रुपयांच्या किंवा 20-20 रुपयांच्या पुडीमध्ये भेटून जातील कोणत्या पण दुकानात. तर असं काही नाही की तुम्ही हे खूप सगळे हे तीन प्रकारचे स्टोन आहेत इथं बघा तुम्ही. तर हे थोडेसे असे त्रिकोणी येतं, हे चौकोन येतं, हे पान आकारचे येतं, याच्यात गोल वगैरे भरपूर शेप भेटतात. तर असं काही नाही, तुम्हाला म्हणजे जेवढे अवेलेबल होतील तुमच्याच्याने घेऊन येणं शक्य होईल तर तुम्ही तेवढे शेप घेऊन येऊ शकता. तर हे बघा, हे तुम्हाला 10-10 किंवा 20-20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये हे पण भेटून जातं. तर हे झालं ते आता. तर हे दाखवते की हे दोन जे आहेत तर हे मोठे असे स्टोन आहेत जे की आपण यामध्ये चिटकवायचे आणि त्याच्या साईडने जे आहे तर ते याचं वर्क करायचं, मण्यांचं वर्क करायचं, शुगर बीटचं. तर त्यासाठी हे स्टोन आहेत. हे बघू शकता तुम्ही, एक रेड कलरचा आहे आणि एक हिरव्या कलरचा आहे. तर हे पण झालं आहे, हे मी साईडला ठेवून देते. तर हे पण हिरव्या कलरचे स्टोन येतं, पान शेपमध्ये येतं. तर हे छोटे थोडेसे छोटे येतात, ते मोठे येतात त्याच्या तुलनेत. तर हे खूप जास्त यूज होतात त्याच्यापेक्षा. तर तुम्ही हे पण घेऊन या, जेणेकरून मग तुम्हाला शिकायला सोपं जाईल. हे बघू शकता, हे पण तुम्हाला 10-20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये हे सगळं जे मटेरियल आहे ते तुम्हाला 10 ते 20 रुपयाचे हे इथं ठेवलेलं सगळं तुम्हाला 10 ते 20 रुपयाच्या पॅकिंगमध्येच भेटणार आहे, जास्त प्राईज नाही आहे त्याची. तर हा पण एक स्टोन आहे, हा फक्त चिटकवायचा आहे तुम्ही डिझाईनला वगैरे. हा पण तुम्हाला 10 किंवा 20 रुपयाच्या पुडीमध्ये भेटून जाईल.
त्यानंतर हा पण एक स्टोन आहे जो की गोल आहे आणि त्याच्या साईडनं आपण शुगर बीट्स वगैरे लावू शकतो. तर त्यासाठी हा एक स्टोन आहे, ब्लाऊजला हायलाईट वगैरे करायसाठी तुम्ही हे यूज करू शकता. तर हा पण स्टोन चिटकवायचा आहे. तर हे तुम्ही फक्त नाही का म्हणजे याच्या साईडने तुम्हाला असं काही नाही की मण्यांची आउटलाईन वगैरे द्याच, तर त्याची काही गरज नाही. हे फक्त आपलं फॅशनसाठी कुठं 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 जिथं जागा रिकामी दिसेल आपल्याला तिथं चिटकून देण्यासाठी हे एक असं आहे. याच्यामध्ये गोल्डन कलर पण आहे, पण आता मी सध्या तुम्हाला दाखवायसाठी हा एक सिल्वर कलरच ठेवलेला आहे. तर ही पण तुम्हाला जी आहे पॅकिंग, तर ही पण 10 किंवा 20 रुपयाच्या याच्यामध्ये कुठं कोणत्याही दुकानात भेटून जाईल. तर हे सगळं झालेलं आहे आपलं. तर हे 10-10 20-20 रुपयांच्या पुड्यामध्ये तुम्हाला कोणत्याही दुकानात भेटून जाईल. तर हे पण मी साईडला ठेवून देते. आणि तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की हे कापड कसं आहे किंवा आरीवर्क करताना आरीवर्क म्हणजे आपण ज्यावेळेस स्टार्ट करतो त्यावेळेस कापड कोणतं यूज केलं पाहिजे. तर हे बघू शकता तुम्ही, हे वालं कापड आहे आपलं. हे आपलं नॉर्मली आपण ब्लाऊजला अस्तर लावतो ना 30 रुपयाला, आता 20 रुपयाला नाही राहिलेलं, 30 रुपयापासून वरती स्टार्टिंग आहे अस्तरची. तर त्यामुळं तुम्ही हे ब्लाऊजचं हे बघू शकता, मी ब्लाऊजला अस्तर आणलेले आहे, कोणत्या तरी एका ब्लाऊजला आणलेलं असेल आणि ते मी तुम्हाला इथं दाखवायला ठेवलेले आहे. तर हा कपडा पण बघू शकता तुम्ही. तर हे 80 मीटरचं अस्तर आहे. हे तुम्हाला 30 ते 35 रुपयामध्ये कोणत्याही दुकानात शॉपमध्ये तुम्ही जे रेग्युलरमध्ये ब्लाऊजला अस्तर लावता तर तेच अस्तर आहे हे. हे तुम्ही कोणत्याही कलरमध्ये घ्या, कशामध्ये घ्या, काहीही फरक पडत नाही आपल्याला. आपण फक्त वर्कचं क्लास करतोय म्हणजे आपल्याला तर आपल्याकडून पहिल्या दिवशी असं नाही की वर्क भरपूरच चांगलं होतं, तर आपल्याला फक्त खालचा धागा वरती येण्याशी मतलब असतो आणि आपल्याला जो मेन साखळी टाका असतो आपला तर तो आला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला चांगलं कापड खराब करायचं नाही आहे किंवा खूप महागातलं भारीतलं कापड घेऊन यायचं नाही आहे वर्क करायला. तर सिम्पल हेच वर्क ह्याच कापडावरती वर्क करायचं आहे. तर हे आपलं अस्तरचं कापड आहे जे की तुम्हाला कोणत्याही टेलरिंगच्या शॉपमध्ये भेटून जाईल. आणि तुम्ही रेग्युलर ब्लाऊजला जे अस्तर लावता तर तेच अस्तर घेऊन या. तर हे तेच कापड आहे, कारण की हे आपलं खराब होणार असतं. म्हणजे असं नाही की आपण लगेच ब्लाऊजवर वर्क वगैरे घेतो, आपण अगोदर याच्यातले सगळ्या टाईप तुम्हाला करून घेणार तुमच्याकडून आणि शेवट लास्टला ब्लाऊज करणार आहोत. तर त्यासाठी आपण हे कापड यूज करणार आहोत. तर याच्यावरती आपल्याला खराब झालं तरी काही वाटणार नाही, तर त्यासाठी हे वाला अस्तरचं कापड आहे. आणि आता मेन पॉईंट राहिलेला आहे तर तो म्हणजे ही रिंग दाखवायची. तर ही बघू शकता, तर ही माझी रिंग जी आहे ती 16 mm 16 इंचाची आहे. तर तुम्ही 18 इंचाची घेऊन या. ही मी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस माझ्याकडून म्हणजे त्यावेळेस काय मला एवढं नॉलेज नव्हतं, मी ऑनलाईन मागवली होती, त्यानंतर मी काय चेंज केलेली नाही अजून. मग तुम्ही घेतानाच 18 इंचाची घ्या, कारण की त्याला म्हणजे हा जो स्पेस आहे तो भरपूर असतो, मग डिझाईन वगैरे छान येतात आणि ब्लाऊज पण व्यवस्थित बसतो. याच्यामध्ये मला थोडी ॲडजस्टमेंट करावं लागते, पण मला सवय लागली त्यामुळे माझं बरोबर होऊन जातं. तर त्यासाठी तर ही रिंग बघू शकता तुम्ही. आणि हे इथे हिला I adjust राहतं, कमी जास्त करायचं. ज्यावेळेस आपण कापड टाकू त्यावेळेस इथं टाईट करावं लागतं. आणि हे असं इथं हे बघू शकता तुम्ही, हे दोन पार्ट आहेत आणि हे बरोबर इथं एकात एक टाकून इथं मध्ये आपल्याला कापड अटॅच करून द्यायचं असतं. तर हे मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये सांगणार आहे की आपण कापड वगैरे कसं अटॅच करायचं त्यासाठी. आणि त्यानंतर जे तर ते हे स्टँड, एक मिनिट, तर आता मी तुम्हाला असंच दाखवते जस्ट कॅमेरावरती घेऊन हे स्टँड नेमकं आपलं आहे तरी कसं. तर हे बघू शकता तुम्ही, हे वाले जे ते आपलं स्टँड आहे. तर हे पण तुम्ही 18 इंची घ्या किंवा तुमच्याकडे हे स्टँड जे हे स्टँड आणि ही रिंग, तर या दोन्हीची प्राईस जी आहे तर ती 500 रुपये आहे बाजारामध्ये आमच्या इथे तरी, ह्या स्टँडची आणि रिंगची दोन्हीची पण. तर तुम्हाला फक्त रिंग घ्यायची असेल तर ती 100 रुपयामध्ये भेटून जाते आणि स्टँड घ्यायचं असेल तर ते 500 रुपयामध्ये भेटतं. तर हे तुम्हाला कुठेही कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल किंवा ऑनलाईन ऑर्डर वगैरे केलं तरी पण चालेल. आणि तुमच्या तिकडं नसेलच भेटत तर तुम्ही मला मेसेज करा, मी सांगेल हे कुठं भेटतं काय, किंवा मग मी तुम्हाला कुरिअरने पण पाठवल. तुमच्या तिकडं जर नसेलच अवेलेबल होत तर तुम्हाला हे दोन्ही पण 18 इंच घ्यायचे, जेणेकरून आपलं कापड वगैरे बरोबर बसतं. तर ही तुमच्या हे दोन्ही 500 रुपये बसतं. तर तुमच्याकडे जर एवढं बजेट नसेल, एवढे पैसे तुम्हाला लगेच इन्व्हेस्ट करायचे नसतील तर तुम्हाला ही एक रिंग जी आहे ती 100 रुपयामध्ये भेटून जाईल. तर तुम्ही एवढी एक रिंग पण तात्पुरती घेऊ शकता. हे स्टँड नंतर घेतलं तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम होत नाही. ह्या एका रिंगवरती पण आपण वर्क करू शकतो, कारण की आम्ही ज्यावेळेस क्लासला जात होतो त्यावेळेस क्लास हा आमच्या घरापासून खूप लांब होता आणि त्यावेळेस पाऊस काळाचे दिवस चालू होते, तर त्यामुळं आम्हाला काय व्हायचं, हे सगळं सामान पिशवीत भरायचं, घेऊन जायचं, परत घेऊन यायचं. प्लस आम्हाला म्हणजे मला क्लासला रिक्षाने जावं लागायचं, माझ्या घरापासून चालत जावं लागायचं 20 मिनिटाच्या अंतरावर आणि तिथून मग रिक्षाने जायचं. आणि आम्ही ज्या मॅडमकडे क्लास केला तर त्या मॅडमचं घर पण तिथून लांब होतं, त्यामुळे तिथून पण आम्हाला चालत जावं लागायचं. तर त्यामुळं मग आम्हाला त्या मॅडमनी सांगितलं होतं की तुम्ही तुमचं स्टँड जे आहे ते घरीच ठेवून यायचं आणि ही फक्त एक रिंग आहे तर ही घेऊन येत जा. तर तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या स्टँडवर प्रॅक्टिस करा, माझ्याकडे येताना फक्त रिंग घेऊन या. तर तुमचं पण बजेट कमी असेल तर तुम्हाला पण मी सांगणार आहे की तुम्ही फक्त ही रिंग घ्या, तुम्ही स्टँड नका घेऊ, कारण की ज्यावेळेस तुमचं बजेट वाढेल त्यावेळेस तुम्ही स्टँड घ्या. कारण की मी माझा पूर्ण क्लास फक्त ह्या रिंगवरती केलेला आहे, कारण हे स्टँड फक्त मी पहिल्या दिवशी घेऊन गेले होते त्यांच्याकडे, परत मी त्यांच्याकडे स्टँड घेऊन गेलेली नाही आहे. मी फक्त ह्या रिंगवरती माझा पूर्ण क्लास केलेला आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुमचं बजेट जर नसेल तर तुम्ही फक्त ही रिंग पण घेऊन क्लास करू शकता. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्समध्ये सांगणार आहे की याला ह्या रिंगला कापड कसं अटॅच करायचं. तर हे जे कापड आहे आपलं, तर हेच आपण अटॅच करणार आहोत. तर हे बघू शकता, तुम्हाला मी इथं टाकून दाखवते. तर ह्या कापड आहे आपलं, तर हेच कापड आपण इथं अटॅच करून ह्याच्यावरतीच वर्क करणार आहोत. तर कसं वर्क करणार आहोत किंवा आपलं स्टँड जर नसेल आपल्याकडे तर आपण कसं वर्क करणार आहोत, तर बरोबर आपण असं धरून बरोबर असं हे करून वर्क करणार आहोत. आणि तुम्हाला जर स्टँड जर घ्यायचं, तुम्ही स्टँड तर घ्याच, कारण की स्टँड घेतल्यानंतर एकदम म्हणजे प्रॉपरली छान करता येतं वर्क. पण जर तुमचे बजेट नसेल तर तुम्ही फक्त रिंग पण घेऊन करू शकता, कारण की मी माझा क्लास पण फक्त रिंगवर केलेला आहे त्यामुळं. तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये हे कापड रिंगला आपण कसं अटॅच करायचं आणि स्टँड नसताना आपण पण कसा म्हणजे वर्क करू शकतो आणि साखळी टाक्याने आपण साखळी टाका वगैरे कसा घ्यायचा, सुई कशी पकडायची, हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही कापड वगैरे कसं अटॅच करायचं. आणि तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की ही रिंग जी आहे तर ती लाकडी असते, तर ती ही अशी दिसते, तर तुमची रिंग ही अशी का दिसतीये? तर आपण काय करतो, ज्यावेळेस आपण कापड इथं अटॅच करतो ह्या रिंगला, तर त्यावेळेस काय होत असतं, फक्त आपली जी लाकडी रिंग असते, ज्यावेळेस आपण भारीतले ब्लाऊज पीस वगैरे अटॅच करतो, आपण असं ओढतो कापड, जे इथून बाहेर येण्यासाठी आपण जे काय काय करतो, असं कापड ओढतो आणि मग इथं आहे ना आपलं बरोबर ते कापड फिसकलं जातं आणि ते नको न होण्यासाठी मग आपण ही आयडिया म्हणजे हे बनवलेलं आहे की बरोबर आपण ब्लाऊज पीसचं जे अस्तर असतं तर ते क्रॉसमध्ये कटिंग केलेलं आहे आणि ते बरोबर राऊंड राऊंडने ह्या पूर्ण रिंगला जे ते गुंडाळून घेतलेलं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.
की कापड कसं अटॅच करायचं रिंगला आणि साखळी टाका कसा घ्यायचा, तर त्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि खूप कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला हा क्लास मी करून देणार आहे, तर त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि आपला व्हिडिओ रोज बघत जा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजून कोणाला शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना शेअर करा, बेल आयकन दाबा जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ कधी येतोय ते कळेल आणि तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओज वर्कच्या संबंधित पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जेणेकरून मला पण तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करायला आवडतील. आणि तुम्हाला अजून काय काय प्रश्न पडतात वर्क संबंधित तर ते मला सांगा, मी तुम्हाला ते नक्कीच शेअर करत जाईल की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठं काय असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you.